पूर्वीच्या काळामध्ये आपण स्वतः आपलं घर डिझाईन करायचो, पण या पुण्यासारख्या शहरामध्ये आणि या बिल्डिंग्समध्ये आता ते पॉसिबल कुठे? पण आता आमच्यासोबत ते पॉसिबल आहे. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत punawaleमध्ये fully customizable 2 and 3 BHK homes, जो बजेटमध्ये आहे फिट आणि ज्याच्या Room Sizes आहेत सुपर हिट. आता customizable म्हणजे काय, तर तुमचं घर तुम्ही तुमच्या पद्धतीने डिझाईन करू शकता. जसे की हा लिव्हिंग एरिया आहे, हा जर मोठा हवा असेल तर ही वॉल तुम्ही इथे डिझाईन करू शकता, म्हणजे तुमचा लिव्हिंग एरिया अजून जास्त मोठा होईल. आणि जर तुम्हाला Open Kitchen हवा असेल तर या वॉल सुद्धा रिमूव्ह होऊन जातील. आणि जर तुम्हाला या बेडरूमच्या जागी तुमचा लिव्हिंग एरिया मोठा करायचा असेल तर ही वॉल सुद्धा रिमूव्ह होऊन जाईल आणि तुमचा लिव्हिंग एरिया होऊन जाईल 14 बाय 20चा. आणि या बाजूला मिळून जाईल तुमचा माय स्पेस सुद्धा. इथे तुम्हाला 2 BHK मिळणार आहे 740 कार्पेटमध्ये 65 लॅक्स ऑल इन्क्लुझिव्हला आणि 3 BHK मिळणार आहे 964 to 1054 कार्पेटमध्ये 87 लॅक्स ऑल इन्क्लुझिव्हला. धन्यवाद, जय महाराष्ट्र.